प्रेमविवाहाच्या रागातून सेवानिवृत्त सी आर पी एफ अधिकाऱ्याने हळदीच्या कार्यक्रमासाठी आलेली मुलगी व जावई यांच्यावर गोळीबार केला असून यात त्याची मुलगी ठार झाली आहे, तर जावई गंभीर जखमी झाल्याने परिसर हादरला आहे. प्रेम प्रकरणाच्या रागातून सेवानिवृत्त सी आर पी एफ अधिकाऱ्याने हळदीच्या कार्यक्रमात आलेली मुलगी व तिचा पती यांच्यावर गोळीबार केला आहे. यात मुलगी तृप्ती अविनाश वाघ वय चोवीस हिचा मृत्यू झाला असून तिचा पती अविनाश ईश्वर वाघ वय अठ्ठावीस, दोघे राहणार करवंद, शिरपूर, हल्ली मुक्काम कोथरूड, पुणे याला पोटात गोळी लागली असून तो गंभीर जखमी झाला आहे. सदर घटना चोपडा शहरातील आंबेडकर नगर खाईवाडाजवळ येथे रात्री दहा वाजेला घडली. यामुळे शहरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दोन वर्षांपूर्वी अविनाश व तृप्ती यांचा प्रेमविवाह झाला होता. यातच अविनाश याच्या बहिणीची हळद दिनांक सव्वीस रोजी चोपडा शहरातील खाईवाडाजवळील आंबेडकर नगर येथे होती. त्यानिमित्ताने ते चोपडा येथे आले होते. त्यात तृप्तीने प्रेमविवाह केला याचा राग वडील निवृत्त C R P F Kiran Arjun Mangle वय अठ्ठेचाळीस, राहणार शिरपूर, जिल्हा धुळे यांच्या मनात होता. ते चोपडा येथे हळदीच्या ठिकाणी आले. त्यात त्यांनी मुलगी तृप्ती वाघ हिच्यावर व तिचा पती अविनाश वाघ यांच्यावर गोळीबार केला. यात मुलगी तृप्ती ठार झाली, तर जावई अविनाश याला पाठीत व हाताला गोळी लागल्याने तो गंभीर जखमी झाला आहे. सदरच्या घटनेमुळे उपस्थित वऱ्हाडींना राग येऊन गोळीबार करणाऱ्या किरण मंगले यांना पब्लिक मार दिला. यात तो गंभीर जखमी झाला आहे. पुढील उपचारासाठी जावई अविनाश व सासरा किरण मंगले यांना जळगाव येथे हलविण्यात आले आहे. यावेळी पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप, पोलीस निरीक्षक मधुकर साळवे घटनास्थळी दाखल झाले होते. पुढील तपास सुरू आहे.
अ, सव्वा दहा वाजता चोपडा शहरामध्ये एका लग्नाच्या कार्यक्रमामध्ये एकांनी एका म मुलावरती गोळीबार केलेला आहे. ह्याचा मागचा इतिहास असा आहे, अविनाश वाघ म्हणून हे मुलगा पुण्यात राहणार आहे आणि तृप्ती वाघ म्हणून ह्या मुलींसोबत लग्न केलं होतं एक वर्षापूर्वी आणि दोन्ही लग्न करून पुण्यात राहायला गेले होते आणि ह्या लग्नाला मुलींचा वडिलांना विरोध होता आणि तेव्हापासून त्यांचा अ, त्यांचा विरोध चालूच होता आणि आज ही मुलांचं नातेवाईकांचं इथं लग्न असल्यामुळे हा मुलगा अविनाश आणि तृप्ती दोघा इथं चोपडा शहरामध्ये आल्या होत्या. याविषयीचं माहिती या मुलींचा वडील किरण मंगलेला माहिती पडले होत्या आणि इथं शिरूरला राहणार असल्यामुळे शिरूरचा आणि चोपडाचा साधारणपणे अर्धा पाऊण तासाचा रस्ता आहे. तो इथं आले आणि डायरेक्टली त्या मुलांवरती आणि मुलींवरती फायर केलेले होते आणि फायर केले की ते मुली स्पॉटवरच डेथ झालं, मुलांना जखमी झालेलं आहे आणि जे आरोपी आहे किरण मंगले त्यालाही देखील म्हणजे ते पब्लिकने पकडून मारहाण केल्या होत्या. आणि किरण मंगले ह्या रिटायर्ड पी एस आय म्हणून माहिती पडत आहेत, सी आर पी एफमधून रिटायर झालेला आहे आणि त्यांच्याकडे एक लायसन्स वेपन आहे, ते लायसन्स वेपनमधूनच त्यांनी फायर केलं अशा प्रथमदर्शनी माहिती पडत आहे. आणखीन इन्व्हेस्टिगेशन करते आणि काय डिटेल असेल तर आपल्याला सांगण्यात येईल.
सर, त्यांच्या सर त्यांच्यासोबत अजून कोणी अजून होतं का आणि त्यांना काही ताब्यात घेण्यात आलेलं आहे?
सर, एकूण
अ, आता फायर केलेल्या ठिकाणी त्यांच्यासोबत कोणी नव्हत्या.
असं माहिती आहे. म्हणजे अजून कोणी आहे का, कोणी मदत केली का, या विषयावर आम्ही तपास करून जरी अजून कोणी निष्पन्न झालं त्यांना देखील म्हणजे आम्ही कारवाई करणार आहे, अटकेची कारवाई. आता सध्या एफ आय आरचं दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे, स्पॉट पंचनामा आणि इतर गोष्टी चालू आहे.
हो, गोळी लागली विचारलं गेलं आहे का?
सर, एकूण किती राऊंड फायर झाले?
हं?
गोळी लागली का मुलीला विचारलं का?
नाही नाही
हां, ती माहिती नाही
मुलीला गोळी लागली का सर?
ते
माहिती नाही.
एकूण किती राऊंड फायर झाले सर?
आम्हाला अजून एक्झॅक्टली सांगता येत नाही. आता साधारणतः तिथं तीन पुंग्या भेटलेल्या आहे, कॅटरीज भेटलेलं आहे. मग अजून किती फायर झाले का या सर्व गोष्टी तपासात निष्पन्न होईल.
Okay sir, thank you.